तर धारावीच्या टी जंक्शन पासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर कलानगर जंक्शनच्या आधीच उजव्या बाजूने हा मोर्चा बीकेसीकडे वळणार आहे. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. गणेश,
अमोल, आपण इथे पाहतोय की या मोर्चामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्तेही पोहोचले आहेत, त्यासोबत आता आझाद यांचे समर्थक देखील पोहोचलेले आहेत. आणि आपण इथे पाहतोय की विनायक राऊत काही घोषणा देत आहेत, सर्वांना म्हणतायत की तुम्ही या विषयामध्ये आपण मोर्चा कसा पुढे न्यायचा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आपण पाहतोय. ताई, तयारी पूर्ण झालेली आहे, तुम्हाला आता तयारी पूर्ण झालेली आहे, सूचनाही दिल्या जातात, काय म्हणाल मोर्चा?
एकदम जोरात तयारी. आता उद्धव साहेबांचं आगमन 5 मिनिटात होईल. वर्षाताई गायकवाड येतील आणि मग आमचं मोर्चाला सुरुवात होईल.
विनायक राऊत इथं भाषण करत सर्वांना एकत्रित इथं उभं राहून इथूनच हा मोर्चा सुरू होईल. या धारावीच्या टी जंक्शन मध्ये सगळ्या शेकापच्या कार्यकर्त्यांचा इथं आगमन झालेलं आहे आणि या सर्वांचं इथून थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होईल. हा मोर्चा बीकेसी परिसरात जाणार आहे, म्हणजे पुढच्या बाजूला हा जो रस्ता दिसतोय आपण, या रस्त्याच्या तिथं जवळपास 550 पोलीस या पॅचमध्ये लावले गेले आहेत. ट्रॅफिक एका बाजूला पूर्ण क्लिअर केलं गेलंय. Uddhav Thackeray देखील याच बाजूने येणार आहेत आणि इथून हा मोर्चा सुरुवात होईल. उजवीकडे वळून फटाका जो मैदान आहे, फटाका मैदानामध्ये तिथं बाजूला या मोर्चाची सांगता होईल. सुरुवातीला शिवसेना Uddhav Thackeray गटाकडून अदानीच्या कार्यालयापर्यंत मोर्चा नेण्याची तयारी होती आणि यासाठीच पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारण्यात येईल असं म्हटलं. त्यानंतर काल बैठक झाली, चर्चा झाली, आता हा मोर्चा तिथं होणार आहे. 5 नेत्यांची भाषणं तिथं होतील. 3:30च्या सुमारास Uddhav Thackeray इथं येणार आहेत. आदित्य ठाकरे, Uddhav Thackeray आणि इतर नेते, काँग्रेसच्या वर्षाताई गायकवाड, इतर सगळे नेते इथं पोहोचत आहेत आणि या मोर्चाला सुरुवात होणार आहे. Arvind Sawant माझ्यासोबत आहेत. Arvind Sawant यांना बोलूया. अरुण साहेब, काय म्हणाल, आता मोर्चाला सुरुवात झालेली आहे, थोड्याच वेळात.
नाही, सुरुवात नाही झाली अजून. Wait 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 wait, let me join, let me join first.
sir, एक दोन प्रश्न live आहे आपण. माझा मोर्चाला कसा प्रतिसाद मिळतोय?
किधर है वो, किधर है विनायक राऊत, किधर है?
सावंत साहेब, मोर्चाला थोड्याच वेळात सुरुवात होईल. तुमच्यावर थेट आरोप झाले आहेत की आपण सुपारी घेऊन विकास कामांना विरोध करता, Fadnavis आंनी थेट.
ज्यांनी सुपारी घेऊन Maharashtra विकला, ज्यांनी सुपारी घेऊन Maharashtra विकला, पाठीत सुरा घेऊन Maharashtra सरकार कोसळलं, त्यांना नैतिक अधिकार आहे का? एवढंच विचार करा आणि मग प्रश्न विचारा.
निश्चित तर भाजपच्या प्रश्नाला किंवा आरोपांना Arvind Sawant यांनी उत्तर दिलेलं आहे. नेत्यांची इथं आता गर्दी होते. तिन्ही पक्षाचे नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते इथं पोहोचतील. Uddhav Thackeray थोड्याच वेळात इथं पोहोचणार आहेत. 3:30ची वेळ दिली गेली आहे. 3:30ला Uddhav Thackeray यांचं इथं आगमन झाल्यानंतर या मोर्चाला सुरुवात होईल. अमोल,
गणेश, या मोर्चाचा मार्ग नेमका कसा असेल थोडक्यात?
इथून मी ते दाखवतो, इथून समोरून हा रस्ता आपण बीकेसीला जाताना पाहतो. उजवीकडे हा मोर्चा वळणार आहे पुढच्या जंक्शनला आणि तिथून जवळपास 700 मीटरचं अंतर आहे. ते अंतर सेबीच्या कार्यालयाच्या बाजूलाच आपण पाहतोय, तिथं एक व्यवस्था केली गेली आहे.
तर गणेश ठाकूर आपल्याला या मोर्चासंदर्भात माहिती देत होते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.